काल जो तुम्ही व्हिडिओ बघितला तो या दिवसानंतरचा व्हिडिओ आहे. म्हणजे तो मी मंगळवारी मी ते सगळं बोलली आहे आणि मी हे सॅटरडेचं शूट केलेला व्हिडिओ आज तुमच्याबरोबर शेअर करते. तर सकाळी सकाळी ओट्यावर, रात्री कितीही ओटा आवरून झोपलं तरी पण सकाळी सकाळी ओट्यावर भरपूर पसारा झालेला असतो, कारण की प्रशांतजींनी काहीतरी बनवलेलं असतं, मग ते थोडं इकडचं तिकडं आणि काल डीमार्टमधनं आणलेलं सामान, ते अंडे वगैरे खूप सगळं आज आवराआवर करायची होती. आणि किचनमध्ये पण बरेचसे मला करायचे आहे चेंजेस, कारण की जसं की आता तुम्हाला कल्पना आहे करीना येणार आहे एक दीड दीड दोन महिन्यासाठी. तर कपाटांमध्ये मी भांडे खोक्यांमध्ये भरून ठेवलेले ॲक्च्युली, तर ते खोके काढून आणून ते भांडे इथे वरती जर स्टोरेज बनवलेलं आहे तिथे ठेवून देऊ म्हटलं. उगाचच खोके खूप मोठे आणि ते जाणार नाही मध्ये, म्हणून मग खोक्यांमधून ते भांडी मला काढून घ्यावी लागेल आणि मग नंतर ती वर सेटा सेट करावी लागेल डब्बे वगैरे, कारण डब्यांचा मी स्टीलच्या डब्यांचा एवढा वापर करत नाही, म्हणून मी शक्यतो ते सगळं पॅकच ठेवते. आणि आमचा काय भरोसा नसतो, आम्ही केव्हा कुठून कुठे शिफ्ट करू काही सांगता येत नाही, त्यामुळे खोके मी तसेच्या तसे पॅक ठेवले होते. परंतु मग आज ते सगळे खोके मला आणायचे बेडरूममधून इकडे आणि किचनमध्ये ते डब्बे मला सेट करायचे.
Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मी थोडंसं टिंट अप्लाय केलं आहे कारण की मी शॉर्ट्स बनवला होता आणि हो, मी माझ्या चॅनलवर शॉर्ट्स टाकते कारण की शॉर्ट्सचा जमाना आहे. तुम्ही बघत नसाल तर प्लीज बघा आणि तुमचं त्याबद्दलचं मत मला द्या, एक जस्ट कॉमेडी फन म्हणून नाही का. मी त्यानिमित्त बिझी राहते आणि मला आवडतं ते सर्व तुमच्याबरोबर शेअर करायला. तर बराच उशीर झाला आहे ॲक्च्युली, बराच उशिरा मी आज व्लॉगिंगला सुरुवात केली, जवळजवळ बारा वाजत आलेले आहे.
डीमार्टमधून आणलेल्या ज्या वस्तू असतात, मग ते टिश्यू पेपर असेल किंवा मग शॅम्पू, डिओड्रंट, या सगळ्या ज्या वस्तू आहे ज्या बाथरूमशी रिलेटेड आहे प्रॉपरली, तर बाथरूमच्या बाहेर हे जे ड्रॉवर आहे फर्निचरमध्ये केलेले, इथेच मी सगळ्या वस्तू ठेवते, म्हणजे जेव्हा लागेल तेव्हा ते इझिली घेता येईल. असंही प्रशांतजींना कुठली वस्तू डोळ्यासमोर असली तरी त्यांना दिसत नाही आणि मग ते खूप चिडचिड करतात, म्हणून मी शक्यतो बाथरूमच्या जवळच ते ठेवलं आहे की जेणेकरून त्यांना त्यांचं शेविंग ब्लेड लागलं, काही लागलं तर ते सगळं त्यांना इझिली इथे मिळेल. आणि मोस्टली या कप्प्यामध्ये सगळ्या बाथरूमशी रिलेटेड, मग त्यांचे हेअर कलर कलर असेल किंवा आता बेडरूममध्ये कसं आपल्याला मॉइश्चरायझर वगैरे लागतं, तर त्या सगळ्या वस्तू मी या ड्रॉवरमध्ये इथे सेट करून ठेवते. तसं तुम्ही जर बघाल तर ह्या घरामध्ये फर्निचरची काही कमी नाही, कप्पेच कप्पे कपाटच कपाट आहे ठेवायला. तर मी खूप सगळ्या अनवॉन्टेड थिंग्स ज्या की लागत नाही आणि आपण त्या फेकूही शकत नाही, कधीतरी लागतात, अशा ज्या वस्तू आहे त्या मी अक्षरशः म्हणजे बॉक्समध्ये भरून बॉक्सच्या बॉक्स असे कपाटांमध्ये ठेवून दिले. फक्त आमच्या बेडरूममध्ये प्रशांतजींचे कप्पे एका कप कपडे एका कपाटात आणि एका कपाटा कपाटामध्ये बॅग्ज ठेवलेल्या आहे त्यांचे, जे ते कपडे वापरत नाही ते कपडे भरून बॅगेंमध्ये ठेवलेले आहे. आणि एका बेडरूमच्या कपाटांमध्ये माझे कपडे सेट आहे, ज्या रूममध्ये देव आहे ना तिथल्या कपाटांमध्ये खोके आहे. तर आता हे जे आणलेलं ओडोनील आहे ना हे मी बाथरूममध्ये ठेवते. बाथरूममध्ये असं आपण आंघोळी वगैरे करतो, टॉयलेट वगैरे हे सगळं यूज करतो, तर बाथरूमचा छान असा फ्रेग्रन्स आला पाहिजे याची मी खूप काळजी घेते. तर एक नाही दोन वेगवेगळ्या प्रकारचे ओनो ओडोनील, फ्रेशनर वगैरे मी वापरत असते. आई जेव्हाही माझ्याकडे आई येते, आई नेहमी म्हणते बाई तुझ्या बाथरूममध्ये गेल्यावर खूप छान वास येतो असं. तर हे मी कर्टन तुम्हाला दाखवले जेव्हा डीमार्टची गॉ ग्रॉसरी सगळं दाखवलं, डीमार्टमधनं आणलेली शॉपिंग. तर हे विंडोला मिळालेले कर्टन मी लावते. इथे बघा तुम्हाला ग्लासमधून दिसत असेल ब्लर, त्या बाल्कनीमध्ये एक जेंट्स कपडे वाळत घालताय आणि मला बघून छानही वाटलं की जे जेंट्स कपडे वाळत टाकत होते ना ते बरेच सी सिनियर होते. आता कोण आहे काय मी त्यांना ओळखत नाही, पण सेम त्यांच्याही शेजारच्या बाल्कनीमध्ये बऱ्याचदा मी असे एक सिनियर पर्सन बघते जे कपडे वाळत टाकत असतात. तेव्हा मला असं वाटतं बापरे, काश आमच्या प्रशांतजींनी कधीतरी असे काहीतरी कामं केले असते. पण चला ठीक आहे, प्रशांतजी बाकी जरी काही करत नाही पण हो कुकिंग त्यांना येते. पूर्वी खूप करायचे प्रशांतजी कुकिंग, आता खूप नाही करत ते, परंतु हो बऱ्याचदा त्यांचा ब्रेकफास्ट वगैरे करून घेतील, ग्रीन टी करून घेतील, मूड आला तर माझ्यासाठीही चहा करतील. तर जे करत नाही त्याचं दुःख करण्यापेक्षा जे कामं ते करतात त्याचा आनंद आपण मानून घ्यायचा आणि खुश व्हायचं नाही का. तर तेच म्हटलं ते लोक आले आणि मग पूजा करताना आपलं कळत न कळत लक्ष तिकडे जातच, म्हणून मग मी हे कर्टन इथे लावून घेतले ह्या विंडोला. आणि ही बा बेडशीट मी कुठून आणली मला आठवत नाही, पण ऑफलाईनच घेतली होती. I think Crawford मार्केटला तिकडे गेली होती ना तर एका शॉपमधून. तर माझ्या दोन्ही मुलांना आवडले नव्हत्या, ते बोलले हे काय हॉस्पिटलसारख्या बेडशीट आणल्या मम्मा. तर आता ह्या बेडवर कोणी झोपत नाही म्हणून मी सध्या टाकून ठेवली, कारण की याच्यावर आहे ना एकदम ब्राईट कलरची होती, ब्राईट पण नाही I think white कलरची होती, व्हाईट आणि ब्राऊनचं कॉम्बिनेशन असलेली बेडशीट होती. मग मी विचार केला की ती अशी खराब होईल, धूळ बसतेच ना, कळत न कळत धूळ येतच असते घरामध्ये आपल्या, आणि जेव्हा कुणाला ते यूज करायचं असेल, झोपायचं असेल तेव्हा आपण चांगली बेडशीट अंथरू असा विचार करून मग ही सिम्पल बेडशीट अंथरली.
घड्याळाकडे बघितलं तर घड्याळ बंद पडलेलं होतं आणि बंद पडलेलं घरात घड्याळ ना घरामध्येही लावू नये आणि हातामध्येही घालू नये, म्हणून म्हटलं चला आपण एवढ्या बॅटरी आणल्या आहे, घड्याळाची बॅटरी चेंज करू. तर पाहिलं तर आम्ही ज्या बॅटरी आणल्या ती बॅटरी त्या घड्याळाला फिट होत नव्हती, म्हणून मी असं माझं थोडंसं खोटं खोटं डोकं ठोकून घेतलं आणि मग घड्याळ साईडला काढून ठेवलं. करीना मॅडमसाठी आणलेला तिचा खाऊ, Chocos, biscuit, Loto Chocopie, dark fantasy, सगळ्या सगळ्या वस्तू मी सध्या इथेच ठेवला. म्हटलं उगाच डब्यांमध्ये भरायच्या आणि मग वेळेवर आपल्याला आठवणार नाही कोणत्या डब्यात काय आहे. बरं ते इतके सगळे पुढे ते एका डब्यात येणारही नाही. म्हटलं तिला सांगून देऊ बाई, हे बघ इथं तुझ्या वस्तू आहे, तुला जेव्हा जे वाटेल तू काढून तिथून खाऊ शकते. ही आमच्या दोघांची फोटो फ्रेम जी हॉलमध्ये ठेवलेली आहे, तर ती जरा एक साईडला झालेली होती, म्हणून मग मी ती खाली खाली काढली आणि मग काढलीच तर मग त्यानिमित्ताने तिच्यावरची धूळही पुसून घेतली आणि मग आता परत ती ठेवते. तर म्हटलं फोटो ठेवण्याआधी वरूनही पुसून घेऊ, कारण की आता जसं तुम्हालाही कल्पना आहेच, ह्या घरामध्ये एक महिना झाला मला पाच तारखेला राहायला येऊन आणि कळत न कळत घरामध्ये धूळ येतच राहते. कळत न कळत म्हणण्यापेक्षा जेव्हा हॉलचं डोर आपण ओपन करतो किंवा मग बाल्कनीकडच्या स्लायडिंग ओपन करतो तर हवा येते, छान वाटतं, पण हवा एकटी नाही येत, हवा तिच्याबरोबर धूळही घेऊन येते. तर म्हटलं चला अनिशा फोटो ठेवायला आपण चढलोच आहे तर इथली धूळही पुसून घेऊ. तर हे जे फर्निचर आहे ना, आता मी जिथे उभी आहे, आता आम्ही ज्या ज्या घरांमध्ये राहिलो तर हे फर्स्ट असं घर आहे की ज्याच्यामध्ये अशा टाईपचं, याला एक स्पेसिफिक नाम अस नाव असणार आहे, बट I don't know. तर म्हणजे जे काही त्यांना वरती प्रशांतजींनी मला एक्सप्लेन पण केलं होतं ॲक्च्युली आलो तेव्हा, त्याला ना वरती एक अशी ग्लेज अप्लाय केली आहे, शाईन शायनिंग मारतं ते जे पेंट आहे ना, म्हणजे थोडक्यात आपल्या प्युअर मराठीत तुम्हाला सांगून आहे, जे लाकडी फर्निचर आहे ना ते असं जवळून बघितल्यानंतर आहे ना चमक मारतं, परंतु चमक मारतं ही गोष्ट छान आहे, पण त्याच्यावर थोडी जरी वस्तू अशी इकडची तिकडे सरकवली की असा क्रॅक होतो, क्रॅक होतो, असं क्रॅच होतो, क्रॅच. ते मी ओनरलाही इन्फॉर्म केलं होतं, आलं तेव्हाच म्हटलं नंतर नको यांनी म्हणायला, मी त्याची खूप काळजी घेते की आपल्याकडून कुठे क्रॅच पडू नये. तर हे फर्निचर कसं क्लीन करायला पाहिजे, कोरड्या कपड्याने का ओल्या कपड्याने, तेवढं मला तुमच्यापैकी कुणाला माहीत असेल तर ते प्लीज सांगा. आणि हे बघा इथे किचनचं वरचं जे स्टोरेज आहे ते मी रिकामच ठेवलं होतं आधी, कारण तिकडे कपाट रिकामे होते देवाच्या रूममध्ये. मग म्हटलं काय एवढं वरती चढा आणि वरती सामान ठेवा. पण आता जसं बेडरूमचं कपाट मला रिकामं करायचं आहे करीनासाठी, आता माहीत नाही ती किती सामान घेऊन येते, नुसते कपडेच आणणार आहे, पण किती आणते काय आणते ती तशी मला बोलली तर आहे की मी खूप असं नाही घेऊन येणार, कारण तिचे टोटल ए टू झेड कपडे तिच्याकडेचे, जे की खूप जास्त आहे, कपाट भरून दोन बॅगा भरलेल्या आहे तिथे तिच्या.
पण मग म्हटलं तिला कपाट असं रिकामं करून देऊ नाही का, मुलीला जरा असं घरी आल्यासारखं फील व्हायला पाहिजे ना, की इथं ती बॅगांमध्ये ठेवल तर, तर चांगलं नाही वाटणार.
किराण्याच्या पिशव्या माझ्या मागे भरायच्या आहेत त्या. आणि आता संध्याकाळचे पाच वाजायला आले. मी किचनमध्ये बरंचसं कसं आलो तेव्हा आपण शिफ्ट झालो तेव्हा कसं पटापट पटापट आपल्याला जिथे जागा मिळेल आपण वस्तू ठेवत चालतो. आणि तुम्ही तर बघितलंच असेल मी तीन तीन ते चार दिवसामध्ये घर पूर्ण सेट केलं. पण जेव्हा आज म्हटलं चला थोडंसं परत रिसेट केलं घर असं म्हणायला काय हरकत नाही. तर जवळजवळ पाच वाजायला आले पण प्रशांतजी काय अजून घरी आलेले नाही. मी दोनदा कॉल केले की जेवण केलं का, तर नाही केलं म्हणे. म्हटलं अहो काहीतरी खाऊन घ्या ना मग बाहेर. तर बोलले नाही नाही आता घरीच येऊन जेवेल. आणि अजूनही यायचा पत्ता नाही आहे. मी आता पाहिलं म्हटलं बापरे पाच वाजून गेले तरी मला कळलं नाही किचन आवरता आवरता. बघू आता मी उद्या जो व्हिडिओ टाकणार आहे, उद्या आहे संडे, तो व्हिडिओ आता एडिट करायला घेते. मग बघेल ते आल्यानंतर पोळ्या गरम करून मग त्यांना जेवायला देईल. आणि आत्ता म्हणजे लिटरली संध्याकाळचे सव्वा सहा वाजले. आत्ता मी प्रशांतजींना फोन केला, म्हणजे अजूनही ते आले नाही. तर बोलले मी कुठे आहे, तर बोलले बी एच ई एल. आता बी एच ई एल पहिल्या घरापासून तर काय पंधरा वीस मिनटावर होतं, इथून किती अंतरावर आहे माहीत नाही. बरं मी जर आल्यावर विचारलं ना की तुम्ही काही खाल्लं का, तर काय म्हणणार नाही. आणि खाल्लेलं जरी असलं ना म्हणजे थोडंफार काही ऑफिसमध्ये गेलं म्हणजे त्यांच्यासाठी मागवताच, पण मला नाही सांगणार का, तर मला अजून काळजी वाटली पाहिजे की बाई ग बिचाऱ्यांनी खाल्लं नाही. म्हणजे असे गमती जमतीचे आपले प्रशांतजी. तर चला मला माहीत नाही आता ते किती वेळात येतील, पण मी आता संध्याकाळ व्हिडिओ एडिट करत बसली होती. आता संध्याकाळच्या देवांच्या आरत्या वगैरे करून घेते आणि मग ते आले तर मग ब गरम गरम पोळ्या करून दोघंही आम्ही बरोबर जेवण करू. आले प्रशांतजी आले एक तासापूर्वी साधारण, आणि मग जेवण वगैरे केलं आम्ही दोघांनी पण. आणि आता ते बाहेर गेले, मलाही सांगत होते चल गा गाडीसाठी काही पार्ट्स घेतले ते त्या गराजवाल्याला द्यायचे बोलले, परंतु ते आता मी नाही गेले त्यांच्याबरोबर, राग करून नाही गेले. राग करून याच्यासाठी राग केला मी त्यांच्यावर की ते उद्या सकाळी दिल्लीला चालले, त्यांचं कंपनीच्या कामासाठी चालले काहीतरी. तर सकाळी नऊ वाजेची त्यांची फ्लाईट आहे इथून हैदराबाद एअरपोर्टवरून, तर सातला वगैरे ते घर सोडतील. आणि मला म्हटले ते तू पण येते का बरोबर, पण कंपनीच्या कामासाठी चालले आणि नाही बरं वाटत, इतर लोकही असणारे म्हणून मम्मी नाही म्हटलं. तर मग त्याच्यावर त्यांनी मला बरेच ऑप्शन दिले, रामोजी फिल्म सिटीला जाऊ नये म्हणे, तुझ्या व्ह्युअर्सला. मागे एकदा मी त्यांना बोलली होती ना की व्ह्युअर्सला दाखवायची, कारण मी बऱ्याचदा गेली पूर्वी जेव्हा आम्ही राहत होतो तर आलेल्या गेस्टला आम्ही घेऊन जायचो रामोजी फिल्म सिटीतला. तर कमीत कमी चार पाच वेळेस मी रामोजी फिल्म सिटी बघितली आहे दहा वर्षापूर्वी, दहा बारा नाही नाही जवळजवळ चौदा पंधरा वर्षापूर्वी. तर आता बरेच चेंजेस झाले असतील मे बी, बट मी नाही म्हटलं त्यांना की नाही नाही मला कुठेच जायचा मूड नाही म्हटलं मला. त्यांचं म्हणणं असं होतं की तू जर कुठे गेली तर मम्मी टेन्शन फ्री राहील. म्हटलं मम्मी घरात राहिल्यावर तुम्हाला काय टेन्शन आहे? बोलता नाही मग मला खूप बॅड फील होत राहतं सारखं की बिचारी तू एकटीच आहे घरी, तू एकटीच आहे. म्हटलं काय बॅड नका फील होऊ देऊ, तर हो, ते डॉक्टरांकडे जाऊन आले. डॉक्टरांना त्यांनी कल्पना दिली आणि मी त्यांना बोलले की मी स्वतः डॉक्टरशी बोलेल, पण आता खूप उशीर झाला, बरं नाही वाटत ना. तर त्या बोलल्या की त्या ज्या डॉक्टर मॅडम आहेत त्यांच्या त्यांनी त्यांना सांगितलं की जाऊ शकता असं बुवा, फक्त काही प्रिकॉशन घ्यायला लावलं आहे, त्या घेणार आहेत. आता काम आहे, करावंच लागणार त्यांना. तरी पण मी त्यांना असा राग दाखवलाच. माझं असं म्हणणं होतं की थोडं पोस्टपोन करायला पाहिजे होतं नाही का. अजून थोडाफार पसारा पडला आहे घरामध्ये इकडे तिकडे, तो आता नीट आवरून घेते.
गुड मॉर्निंग. आणि आज आहे नऊ जून आणि मी काही कामाने दिल्ली आणि मग तसंच मला दिल्लीवरून इंदोरला जायचं आहे, तर त्यासाठी मी आता निघालो आहे. आता दोन दिवस सोनाली एकटीच आहे. काम असं आहे की मला जाणं गरजेचं आहे म्हणून मी एकटा चाललो आहे. तरी पण असाच त्रास होतो की तिला एकटं टाकून कसं जायचं, त्यामुळे थोडासा नर्वस आहे.
काही नाही, लवकर परत या. All the best. Okay, किती वाजले? सात वाजले का?
नाही, सहा वाजले.
सहा वाजले का? ठीक आहे, चला जा मग. त्यांची नऊ वाजेची फ्लाईट आहे. All the best. आणि प्रशांतजी पहाटे उठून खूप का गडबड करतात, त्याच्यामुळे मी आज देवांच्या रूममध्ये येऊन झोपली. आता अजून एखादा तास झोपेल मी.
आणि ज्या वेळेस शिफ्टिंग करतो ना त्यावेळेस ते मुव्हर्स पॅकर्सवाले असे जे डब्बे, जे टीप वगैरे ज्यांना ज्याच्यामध्ये काही ठेवलेलं असतं त्यांना ना ते एक टेप तो रॅप करता बघा, प्लास्टिकचा टेप, तर त्या टेपचे खूप सगळे गम गम असं ह्या टिपांना बाहेरून लागलेलं होतं. खूपच असं चिगट चिगट, इतकं मला त्रास झाला ते काढायला. मी स्टीलची जी घसणी असते ना आपली, आपण तारेची घसणी म्हणतो तिला, त्या घासणीने व्यवस्थित घासून घासून ते सगळं गम मी काढून टाकलं. आणि फार पूर्वीचे, पूर्वी प्रत्येक घरात I think असायचे हे टीप, आता नाही बहुतेक. आता कसे छान छान डब्बे यायला लागले मार्केटमध्ये वेगवेगळ्या आकाराचे फॅन्सी, पण हे पूर्वीपासूनचे. आणि मग आपण वस्तू असल्यानंतर कशाला उगाचच नवीन वेगळं काहीतरी घेत बसायचं नाही का. तर मी हे तिन्ही टीप स्वच्छ घासून घेतले. आणि बाकीचा जो किराणा आहे, जे आपल्या रोजचे वापरातले बरण्या म्हणा, जार, डब्बे, डब्बे तर नाही, मी शक्यतो ट्रान्सपरंट जारमध्येच माझा सगळा किराणा असतो, एअरटाईट जार, त्याच्यामध्ये किराणा भरून घेतला. आणि आता उर्वरित इथे भरते. तर ह्या मोठ्या टिपामध्ये मी नागलीचे पापड आणि कुरडया एकाच येतात ठेवते, म्हणजे सण असला आणि तळायचं असलं की मला एकाच टिपामध्ये कुरडया आणि पापड मिळेल. तर खाली पापड ठेवले, ह्या पिशवीमध्ये कुरडया आहे. आणि हो, या वर्षीच्या नाही आल्या अजून माझ्याकडे काही आईचं पापड कुरडया, मागच्या वर्षीच्या ह्या उरलेल्या, कारण एवढं काही लागत नाही नाही का. दोन कुरडया तळल्या तरी एक तशीच राहून जाते, आम्ही दोघंच आहोत. आणि मग बाकीचा उरलेला किराणा दुसऱ्या टिपामध्ये ठेवते. आणि नंतर मग छोट्या टिपामध्ये मी आधी टाकलं होतं मुसलीचं पॅकेट प्रशांतजींचं, पण मग तेही नंतर मी काढून घेऊन त्याच्यामध्ये मी तेलाच्या आणि तुपाच्या पिशव्या टाकल्या. आणि मग कसं समजा वापरातलं संपलं तर मग इथून इझिली काढता येतं. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा प्लीज, सबस्क्राईब.